इथं मस्त चमचमीत, झणझणीत आणि तर्रीदार अशी आपली मटकीची रस्सा भाजी बनवून तयार आहे. थोडी वेगळ्या पद्धतीनं आणि अगदी सोप्या पद्धतीनं मी ही बनवलेली आहे.
नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल किंवा माझा हा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडणार आहे तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिली सोबत जरूर शेअर करा. चला तर मग आजच्या आपल्या स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीला सुरुवात करूया.
मटकीची भाजी बनवण्यासाठी इथं मी दोनशे ग्रॅम मोड आलेली गावरान मटकी घेतलेली आहे. मटकी एक रात्रभर भिजवून दुसऱ्या दिवशी व्यवस्थित त्याच्यातलं पाणी काढून कॉटनच्या कापडामध्ये भांडून ठेवली होती आणि त्याला छान असे मोड आलेले आहेत. त्याचबरोबर इथे एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घेतला आहे, कढीपत्ता आहे. इकडे भाजीसाठी लागणारं वाटण सगळं काढून घेतलंय. आता सगळ्यात आधी आपण मटकी उकडून घेणार आहोत किंवा वाफवून घेणार आहोत. त्यासाठी कुकरमध्ये दोन पळ्या तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये जाईल अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरं, पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. यानंतर यामध्ये घालायचा आहे एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा. कांदा चांगला आपल्या गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता कांद्याला हलकासा गुलाबी रंग आलाय. कांदा आपल्याला हवा तसा परतून झालेला आहे. आता यामध्ये घालूया पाव चमचा हळद. एक तीस सेकंदासाठी हळद आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहे. लगेचच यामध्ये आपल्याला मोड आलेली मटकी घालायची आहे. एखादा मिनिटभर मटकी देखील आपल्याला तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची. तर इथं मटकी चांगली तेलात परतून झाली आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घालताना ते आपल्याला एवढं घालायचं आहे की आपल्याला जेवढी रस्सा भाजी बनवायची आहे तेवढं पाणी एकदाच इथं वापरायचं आहे. म्हणजे आपल्याला जेवढा मटकीचा रस्सा करणार आहोत आपण तेवढं पाणी इथं मी घातलेलं आहे. साधारणपणे मी एक तांब्या भरून पाणी घातलंय. पुन्हा एकदा सांगते, जेवढ्या क्वांटिटीमध्ये आपल्याला भाजी करायची आहे तेवढं संपूर्ण पाणी मी आत्ता इथे मटकी शिजतानाच घातलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मीठ देखील आपल्याला टोटल भाजीला जेवढं मीठ लागेल तेवढं आत्ता मी शिजतानाच वापरणार आहे. असं केल्यामुळे काय होतं की आपल्या रश्श्याला खूप छान चव येते. झाकण लावून आता मीडियम फ्लेमवर आपल्याला याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. एका बाजूला मटकी शिजतीये तर आता दुसरीकडे आपण वाटण भाजून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये दोन पळ्या तेल घातलंय. तेलावरती आपण काढलेलं सगळं वाटण मस्त भाजून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता एक मोठ्या आकाराचा कांदा उभा बारीक उभा पातळ कापून घेतलाय. त्याचबरोबर इथे एक मोठा तुकडा खोबरा अशा पद्धतीनं स्लाइस करून घेतलाय. आठ ते दहा लसूण पाकळ्या आहेत, एक इंच आलं घेतलंय, मूठभर कोथिंबीर घेतली आणि एक मोठा टोमॅटो अशा पद्धतीनं तुकडे करून घेतलेला आहे. सगळ्यात आधी आपण खोबरं कढईमध्ये छान सोनेरी रंगावर भाजून घेणार आहोत. तर इथं खोबरं चांगलं सोनेरी रंगावर भाजून झालंय, काढून घेऊया.
आता कढईमध्ये आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा देखील आपल्याला हलक्याशा सोनेरी रंगावर भाजायचा आहे. इथं कांदा थोडासा भाजत आलाय. आता यामध्ये लगेच टोमॅटो टाकूया. त्याचबरोबर आलं आणि लसूण देखील टाकायचं आहे आणि हे सगळं आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता आपलं सगळं वाटण छान असं भाजून झालंय. गॅस बंद करूया आणि हे थंड करून घेऊया. सगळ्यात आधी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं घालून ते छान बारीक असं वाटून घेणार आहोत. खोबरं वाटण झालंय. आता यामध्ये सगळं भाजलेलं वाटण घालायचं आहे. कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, त्याचबरोबर मूठभर कोथिंबीर घालायची आणि आपल्याला हे पाणी न घालता मस्त बारीक अशी याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथं आपलं वाटण बनवून तयार आहे. यामध्ये मी वाटताना बिलकुल पाणी वापरलं नाही, तुम्हाला आवश्यकता वाटली तर घालू शकता. कुकरच्या दोन शिट्ट्या होऊन कुकर संपूर्ण थंड झालाय. मटकी छान शिजली आहे, बघू शकता जास्त गाळही नाही झालेला, अगदी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. आता लगेचच आपण भाजी फोडणीला देणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये तीन पळ्या तेल घालतीये. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये वाटलेलं वाटण घालायचं आहे. एखाद दोन मिनिट हे वाटण आपल्याला तेलावरती चांगलं परतून घ्यायचं आहे. वाटण व्यवस्थित भाजलेलं आहे त्यामुळे परतण्यासाठी फार वेळ लागत नाही. वाटण चांगलं परतलंय. आता यामध्ये सगळे सुके मसाले घालूया. तर इकडे मी एक चमचाभर घरगुती कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, एक चमचा लाल तिखट आहे, इथं अर्धा चमचा जिरेपूड घेतलेली आहे, अर्धा चमचा धणेपूड आहे, त्याचबरोबर इथं पाव चमचा गरम मसाला घेतलाय. हे सगळे मसाले आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि मसाले घातल्यानंतर पुन्हा एक दोन तीन मिनिटं मस्त तेल सुटेपर्यंत हे वाटण परतून घ्यायचं आहे. दोन तीन मिनिटं हा सगळा मसाला चांगला परतलाय आणि बघू शकता छान तेलही सुटलेलं आहे. आता यामध्ये शिजवलेली मटकी घालायची आहे. यामध्ये आपण वरून बिलकुल पाणी वापरणार नाही आहोत, त्यासाठीच मी सुरुवातीला जेवढी भाजी बनवायची आहे तेवढं पाणी आधी मटकी शिजतानाच घातलं होतं. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला मीठ देखील घालायची गरज नाही, कारण मटकी शिजतानाच आपण टोटल भाजीला जेवढं मीठ लागेल तेवढं घातलेलं होतं. तुम्हाला आवश्यकता वाटली तर थोडंसं वरून पाणी तुम्ही घातलं तरीसुद्धा चालेल, शक्यतो गरम पाणी वापरायचं. आता मध्यम आचेवर ही भाजी आपल्याला सात ते आठ मिनिटं चांगली उकळून घ्यायची आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. मटकी आपण ऑलरेडी शिजवून घेतली आहे, त्यामुळे पटकन भाजी तयार होते. फार उकळत बसावं लागत नाही किंवा शिजवत बसण्याची गरज नाही. अगदी पाच सहा मिनिटं जरी भाजी उकळली तरी सुद्धा चालेल.
तर इथं बघू शकता सहा ते सात मिनिटं आपली भाजी मध्यम आचेवर मस्त अशी उकळलेली आहे. कन्सिस्टन्सी बघू शकता, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालतीये. मस्त तर्रीदार असा आपला मटकीचा रस्सा बनवून तयार आहे. ही भाजी तुम्ही गरमागरम भाकरी, चपाती, भातासोबत खाऊ शकता, मस्त अशी टेस्ट येते. तर या पद्धतीनं हा मटकीचा रस्सा एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि नेहमी तुम्ही अशाच पद्धतीने मटकीची रस्सा भाजी बनवताल. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल वैशाली बागल किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.